कासोदा पोलिसांकडून जुगार अड्ड्यावर छापा, 7 जुगाऱ्यांना ताब्यात घेऊन कारवाई. कासोदा, तालुका एरंडोल येथील पोलीस स्टेशन हद्दीतील कासोदा गावाजवळील शिवारात गालापूर रोडवरील फैजाद शेख यांच्या शेतात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दिनांक 11/9/2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता पोलीस पथकाने छापा टाकून 7 जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून जुगारासाठी वापरलेली रोकड रक्कम 32,800 रुपये व मोबाईल, मोटरसायकल मिळून एकूण 1,66,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत ताब्यात घेतलेले जुगारी: शेख फारुख शेख नबी वय 50, शेख शरीफ शेख रफीफ वय 50, शेख निजाम शेख सिराज वय 52, तहसील सुलतान खान वय 45, शेख हमीद शेख शौकत वय 35, शेख हमीद शेख अमीर वय 40, शेख मुस्ताक खान अमीर खान वय 60. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्री महेंद्र रेघे यांच्या आदेशानुसार व उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती कविता नेरकर कालसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. छाप्यातील पथकात निलेश राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अखिल मुजावर, समाधान तांडे, प्रशांत पाटील, कुणाल देवरे व योगेश पाटील यांचा सहभाग होता. कासोदा पोलिसांकडून वेळीच कारवाई करून मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या जुगार अड्डा उद्ध्वस्त करण्यात आला आहे.